नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आता चाललो आहोत भजनाला. आता संध्याकाळ झाले, संध्याकाळचे 4:15 वाजलेत. पण आता मित्रांनो भजनाला चाललो आहे, जांभारीमध्ये चाललो आहोत भजनाला. तर तर आजचा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर मग आता सगळे एकत्र आले की आम्ही इथून जाकादेवीतून निघणार आहोत. आता मी जाकादेवीमध्ये आलो आहे, तर मग जाऊया आता सरांच्या इथे. मित्रांनो, आम्ही आता आलो आहोत इथे जाकादेवीमध्ये आणि आम्हाला भूकसुद्धा खूप लागले. तर आता आम्ही शेवपुरी खाण्यासाठी आलो तिथे. तुम्ही सुद्धा या शेवपुरी खायला. माझा मित्रसुद्धा सोबत आहेत. सगळे आले की आम्ही निघणार आहोत. आणि आता वाजलेत 4:45 झालेत. तर या सर्वांनी तुम्ही सुद्धा शेवपुरी खायला. तर मित्रांनो, आम्ही आता निघालो आहोत भजनाला. सर्वजण आलेत एकत्र आणि आम्ही आता गाडीत बसलो आहोत. पाठी सगळे बसलेत, पुढे आहेत. तर तुम्ही सुद्धा या सर्वांनी भजनाला. आता आपण चाललो आहोत जांभारीमध्ये भजनाला. जांभारीमध्ये कोणत्या वाडीमध्ये जायचं माहीत नाही आहे आम्हाला, पण आम्ही आता चाललो आहोत. बुवा आहेत पुढे, त्यांना माहीत आहे. मित्रांनो, आम्ही आता आता खंडाळ्यामध्ये,
खंडाळा मार्केट,
खंडाळा मार्केटमध्ये इथं आलो आहे आणि इकडून चाललो आहोत आम्ही सैतवड्या मार्गे. मित्रांनो, आम्ही आता आलो आहोत जांभारी फाट्यावरती आणि इकडे आपली गाडी आहे. तर इकडून बुवा येणार आहेत. इकडे सैतवड्यामध्ये राहतात, ते इकडून येतील. मग ते आल्याच्या नंतर आपण इथे निघणार आहोत इथून. तर आता इथे सर्वजण थांबलेत आणि बुवांची वाट बघतोय आम्ही. ते आल्यावरती मग आम्ही निघणार आहोत. तर गाडीमध्ये दाखवतो तुम्हाला आमचं. सर्वजण बसलेत. आपली पेटी आहे, त्याचबरोबर सगळ्या पाटी आणि
26 करा 1000 जास्त जाऊ दे.
आणि परत इथे आपला मॉनिटर वगैरे सगळं आहे. तर आम्ही घेऊन निघालोय साईंची पालखी, निघालो घेऊन साईंची पालखी. तर सर्वांनी या भजनाला आणि कुणाकुणाला भजन आवडतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर खूप असे भजनप्रेमी, नमनप्रेमी असे खूप जण असतात आपल्या कोकणामध्ये म्हटलं तर. तर तुम्हाला कोणकोण तुम्ही भजनप्रेमी आहात हे नक्की सांगा. तर आम्ही भजनसुद्धा करतो, नमनसुद्धा करतो. तर भजनप्रेमी कोणकोण आहात हे कमेंट करून नक्की सांगा आपल्याला. आम्ही भजनाच्या ठिकाणी आलेलो आहे आणि इथे लग्नाची पूजा आहे आणि तिकडे पाहू शकता त्या मंडपामध्ये तिकडे जे गाणी वाजत आहेत तिकडे आज हळदीचा कार्यक्रम आहे आणि इकडे आज लग्न झालं आहे. तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहे लवकर आणि भजन चालू करायला आपल्या उशीर आहे. तर आपण आता चाललो आहोत सैतवडे गावातील चीज बंदरला. तर तिथील नजारासुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. तर पाहू शकता खाली खाडी आहे मस्त.
आम्ही आलो आता बंदरावरती. मस्त आहे की काय नजारा आहे मित्रांनो, समोरचा व्ह्यू बघा काय वाटतोय. थंडगार हवा सुटले आणि पाहू शकता.
काढून घ्या.
तर मित्रांनो, आम्ही इथं आता आलोय आणि वातावरण तर खूपच छान वाटतं इथे. आणि सरांनी कालवं घेतले विकत, कशी भेटली हो?
200 रुपयाची कालवं आहेत दादा ही. दुबईपर्यंत जातात अगदी 6000 पर्यंत त्यांचा धंदा होतो.
असं सांगत होते काय ते?
हा, खूप छान आहेत कालवं.
हां, मस्त आहेत ना हो बुवा?
खाऊन बघतो, खाऊन बघितल्यावर तुम्हाला पुन्हा एकदा भेटतो आणि सांगतो कालवं कशी होती.
<laughs> वा. तर याच्यामध्ये बरणीमध्ये या कालवा आहेत मित्रांनो आणि ती घरी घेऊन जाणार मस्त आहे की त्यांची भाजी जी करणार आहेत ते.
मस्त आहेत ना बुवा? आता तोडतायत तिथे ताजी आहेत रे, भारी आहेत.
अजून आहेत तिथे. हां, मोठी मोठी आहे तो.
कोणाला हवी असतील तर घेऊ शकता, खूप सुंदर आहेत कालवं. खाऊन बघाच तुम्ही कशी लागतात आणि सांगा परत त्यांना. म्हटले परत परत काय काय तुम्ही येणार आणि परत नेणार याची गॅरंटी देतो. म्हटलं उद्या सांगतो तुम्हाला परत येणार की नाही.
मित्रांनो, इथे ऑक्टोपस आहे, पाण्यामध्ये दिसत नाही तुम्हाला व्यवस्थित कॅमेऱ्यामध्ये. तर ऑक्टोपस आहे मित्रांनो, पाहू शकता. हा व्हाईट व्हाईटवाला जो दिसतोय, डोळ्याने आम्हाला स्पष्ट दिसतोय, परंतु पाण्यामध्ये तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये वेगळा दिसतोय. वा वा, पहिल्यांदाच मी स्पष्ट बघितला. हा बघा मित्रांनो, इकडे आलाय आता ऑक्टोपस, तुम्ही पाहू शकता. आता थोडा थोडा दिसतोय स्पष्टपणे आपल्याला. तर तो बघा गेला, खाली गेला पुन्हा. खरं तर मी पहिल्यांदाच बघितला ऑक्टोपस. आमचं नशीब म्हणावं लागेल की आम्हाला ऑक्टोपस पाहायला मिळाला. बसलेलो होतो ना, अचानक तो वरती आला. तर भारी दिसतो असं त्याचे जे म्हणजे काय म्हणतात त्याच्या ज्या पाकळ्या असतात त्या अशा अशा मस्त छान. आता तो खाली गेलाय पाण्यामध्ये, त्याचे पाय आहे, हा तेच. तर आम्ही आता निघालो तिथून. भजनाला आपल्याला थोडा उशीर आहे म्हणून आम्ही आता थोडं खाली आलो मस्त की जरा फिरण्यासाठी. शांत वातावरण आहे, पाहू शकता मित्रांनो. आणि अशा शांत वातावरणात एकांतात आनंद आणि असं शांत वातावरण फक्त तुम्हाला गावातच पाहायला मिळतं. हा आनंद फक्त गावातच मिळतो, कोकणातच मिळतो. तर इतर ठिकाणी मुंबईसारख्या शहरामध्ये किंवा इतर शहरामध्ये कोणत्याही ठिकाणी हा आनंद तुम्हाला अनुभवायला मिळत नाही. हे क्षण हे दुर्मिळ असतात, ते फक्त गावातच तुम्ही अनुभवू शकता, या कोकणामध्येच अनुभवू शकता. आणि संध्याकाळचं या बंदरावरती येऊन बसणं एक वेगळीच मजा असते मित्रांनो, खरंच. मित्रांनो, आम्ही आता आलोय पवन भुवनच्या घरी आलोय आणि मस्त की त्याने आम्हाला लिंबू सरबत द्यायला आहे.
हो, मस्त आहे ना बुवा?
लिंबू सरबत प्यायला दिलंय. लिंबू सरबत एक नंबरच झालंय. वा, जबरदस्त बनवत आहे खरंच. तर मित्रांनो, आम्ही आता सगळेजण सेटअप लावतोय, आमचं साऊंड चेकिंग वगैरे चाललं आहे. थोड्याच वेळात आता भजनाला सुरुवात होईल.
सर्वजण साऊंड चेकिंग वगैरे करतोय आम्ही. आणि तिकडे सत्यनारायणाची पूजा आहे समोरच. मित्रांनो, आम्ही आता भजन आमचं झालेलं आहे आणि आम्ही आता जेवायला बसलो आहे सगळेजण. तर तुम्ही सुद्धा या जेवायला. तर आपल्याकडे जेवायला मस्तपैकी सोले चण्याची भाजी आहे, सोले चण्याची भाजी आहे, त्याचबरोबर जिलेबी आहे, अजून पापड, लोणचं, डाळ आणि भात. तर या सर्वांनी जेवायला, तिकडे बाकीच्या अर्धे तिकडे बसले जेवायला. मित्रांनो, आमचं आता भजन झालेलं आहे आणि आम्ही आता निघालो आहोत सगळेजण. तर तिकडे बोललो होतो ना मगाशी की हळद आहे, तर तिकडे हळद नाचतायत सगळेजण. तर आम्ही आता निघालो आहोत जाकादेवीमध्ये, क्लासरूमवरती आता चाललो आहोत आम्ही. तर मित्रांनो, आता आपलं भजन वगैरे झालेलं आहे आणि आता आपण आलो आहोत जाकादेवीमध्ये. तर इथून आम्ही घरी जाणार आहोत. आता वाजलेत 12 वाजलेत, तर घरी जाईपर्यंत 1 वाजेल मला. तर आम्ही आता घरी जाणार आहोत इथून बाईकवरून. आता जाकादेवीमध्ये आलो आहे, सगळं पेटी वगैरे साहित्य आपलं उतरलेलं आहे. आम्ही आता घरी जाणार आहोत. तर आजचा ब्लॉग आपण इथेच संपवूया. तर असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.